पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट स्थानकातील आगीची चौकशी होणार आहे. आगीचं कारण शोधण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येते आहे. आगीचं कारण चौकशी समिती शोधणार आहे. चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकांवरील सर्व दुकानांची तपासणी होणार असल्याची माहिती मिळतेय. पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट स्थानकातील आगीची चौकशी आता होणार आहे, कारण याच आगीचं कारण शोधण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. आगीचं कारण चौकशी समिती शोधणार असून आता चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकांवरील सर्व दुकानांची तपासणी होणार आहे. पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट स्थानकात आग लागली होती आणि याच आगीची चौकशी आता होणार आहे. आगीचं कारण शोधण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कारवाईला आता वेग आल्याचा पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आगीचं कारण चौकशी समिती शोधणार असल्याची माहिती मिळतीये. तर चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकांवरील सर्व दुकानांची तपासणी होणार आहे, चौकशी होणार आहे. त्यामुळे आता या तपासाअंती, या चौकशी अंती काय निष्पन्न होणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट स्थानकातील आगीची चौकशी होणार आहे. तर आगीचं कारण शोधण्यासाठी आता एक समिती स्थापन करण्यात आली आहे. तर हीच समिती आगीचं कारण शोधणार आहे. त्याचबरोबर चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकांवरील सर्व दुकानांची तपासणी होणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट स्थानकातील आगीची चौकशी होणार आहे. आगीचं कारण शोधण्यासाठी आता एक समिती स्थापन करण्यात येते. तर या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर रेल्वे चर्चगेट स्टेशन या ठिकाणी एका दुकानाला आग लागलेली होती आणि आपण बघितलं या दुकानाची आता या आगीची चौकशी देखील होणार आहे आणि या पश्चिम रेल्वेने आगीचे कारण शोधण्यासाठी एक समिती देखील स्थापन केलेली आहे. चौकशी समिती चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकावरील दुकानांची ही तपासणी देखील केली जाणार आहे. या समितीमध्ये आपण बघितलं तर इंडियन रेल्वे केटरिंग आणि टुरिझम कॉर्पोरेशन तसेच पश्चिम रेल्वेचा ऑपरेटिंग कमर्शियल तसेच इलेक्ट्रिकल विभाग आणि रेल्वे प्रोटेक्शन फोर्स यांचा हा समावेश असणार आहे. आणि या मध्ये समितीमध्ये आपण बघितलं तर आगीच्या घटनेनंतर काही येत्या काळात धोरणात्मक बदल देखील करण्याचा रेल्वेचा देखील विचार असणार आहे. आणि अग्निशमक दलाने आग विझवल्यानंतर रात्री फॉरेन्सिक टीमला देखील या घटनास्थळी पोहोचली होती आणि त्या ठिकाणी ते त्यांनी तपास देखील केलेला होता. आणि आपण बघितलं सध्या दुकानात निळ्या रंगाची ताडपत्री ही देखील टाकण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आगीचे कारण शोधण्यासाठी समिती नेमली गेलेली आहे आणि आगीचे कारण चौकशी समिती शोधणार असून काही मार्गदर्शन सूचना देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 पाहायला गेलं तर तपासाअंती काय निष्पन्न होतं हे पाहणं.